मी काय म्हणते, 170 लावा,
भाव नहीं, 100 पीस है.
मग 180 लावा, काहीतरी कमी करा, 10 रुपये कमी करा ऍटलीस्ट. 190, 190 अब नहीं नहीं, 190 ले लो अभी. नहीं नहीं नहीं, मुझे मेरे पास पैसे ही नहीं है, मैं क्या करू अभी?
इतना पैसा लेके रखो, इतना कमाते हो, हम लोग तो काम करने वाले हैं.
<laughs> दादा, मला फक्त 1000 रुपये दिलेत, माहितीये का?
ते क्वालिटी असतात ना काही क्वालिटी ना ताई.
मी काय करू सांगा, त्याच्यामध्ये काय काय घेऊ मी Shopping? मी म्हणते 220 ला करा, चला लॉक. पैसे नाहीयेत माझ्याकडे, तुम्ही समजून घ्या मला.
230 द्या. 230, 230 द्या.
ओके,
ओके.
काय प्राइस आहे आणि याची?
हे तुम्हाला 300 रुपये, बाकी हे सगळे 250 रुपये. जागा आहे, क्वालिटी चांगली आहे.
देवा,
बघा, पसंत करा, कुठचं कमी करून देतो सगळं दाखवतो.
तुम्हाला फोटो पाहिजे ना? मग मला bargaining ला हेल्प करा. चला, यांना सांगा मला 80 ला द्यायला. बोला दादा, बोला काहीतरी.
पण भाव है, थैली का ओनली 20 रुपए मिलता है.
कितना कितना बोल रहे हैं आप?
100 रुपये, ओनली 100 रुपये.
माझ्यासाठी bargaining करताय.
हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiच्या shopping challenge मध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज मी दादरमध्ये आलेली आहे आणि आपलं shopping challenge म्हटलं ना की कोणतरी सेलिब्रिटी धमाल धुमाकूळ घालण्यासाठी येते. आणि आता माझ्या प्रोमोवरनं आणि थंबनेलवरनं ऑफकोर्स तुम्हाला कळालंय, पण तरी पण मी तुम्हाला सांगते, आज आपल्या या shopping चॅलेंजमध्ये सहभागी होते अभिनेत्री prajakta gaikwad.
देणार आहे मी.
खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. कशी आहेस?
मस्त.
छान.
येस.
तर आता मी तुला shopping challenge देते.
ओके,
तर मी देणार आहे तुला 1000 रुपये.
फक्त?
<laughs> फक्तच 1000 रुपये देणार आहे आणि त्या फक्त 1000 रुपयात तुला भरपूर सारी Shopping करायची आहे. पण एक त्यात ट्विस्ट टाकते, 5 गोष्टी तरी तुला घ्यायच्याच आहेत आणि वेळ असणार आहे तुझ्याकडे अर्ध्या तासाचा.
Okay. Oh shit.
So आता वाजतायत 5:40 होत आहेत आणि अर्ध्या तासात तुला मला इथेच भेटायचं आहे. पुणेकर आलेली आहे मुंबईत. पुणेकर प्राजक्ता कशी मुंबईत Shopping करते आपण बघूयात. काय पुण्याच्या स्किल्स बाहेर येतात ते बघूयात.
Okay.
धमाल कर, मस्ती कर, मज्जा कर आणि जा जा सिमरन जा, जिले अपनी जिंदगी.
<laughs> Yes.
हे घे 1000 रुपये आणि मस्त Shopping करून मला ये आणि इथेच भेट, मॅगडीकडे भेट.
Okay. Yes. बर.
आता आम्ही आहोत जगन्नाथ गंगाराम पेडणेकर चौकमध्ये, लेफ्ट हँड साईडला मॅगडी आहे. आपण मॅगडीकडे भेटूयात अर्ध्या तासाने.
Yes, चलेगा.
ठीक आहे, चलो, challenge accept.
Yes, accepted. Yes dear.
हा ये, चल भेट मला.
Earrings. कोणीतरी मराठी माणूस शोधला पाहिजे की ज्यांच्यापासून मी मुहूर्त करू शकते, शुभमुहूर्त करू शकते. भैया आओ ना, थोड़ा सा शूटिंग में भी दिखो आप. कितने को इयरिंग्स?
ये 100 रुपये का.
मुंबईत येऊन हिंदी नाही मराठी बोललं पाहिजे, तर मग मराठीतच आपण त्यांना विचारूया. कितीला आहे दादा हे सगळं?
ये 50 रुपये, 30 रुपये.
50 रुपये आणि हे 30 रुपयाला असे रेट्स आहेत.
हे बऱ्यापैकी इयरिंग्ज माझे यूज करून झाले आहेत, सो मला असं वाटतं की पुढे जाऊयात आपण. कुर्तीज आहेत इकडे. कितीला आहे दादा हे कुर्तीज?
200 है, 250
200, 250.
ज़्यादा अच्छी लगता है।
ही कुर्ती, हा कलर जरा जास्त छान वाटतोय, पण कॉमन वाटते ना डिझाईन, पण कलर फार सुंदर वाटतोय हा. कितीला आहे?
वो 200 का 200 रुपया फिक्स रेट है, 250 का बिकता है।
कितीला देणार तुम्ही? दादा शूटिंग चालू आहे, काहीतरी कमी करा,
हाँ, 200 रुपये का कमी करना मैडम, 200 में बोले तो बहुत कम है मैडम।
काहीतरी कमी करा ॲटलिस्ट.
200 फिक्स है, डबल एक्सएल लोगे 250
मला आहे ना चॅलेंज दिलेलं आहे, त्याच्यामुळे मला प्लीज तुम्ही काहीतरी कमी करा. कुठला जास्त छान वाटतोय मला जरा सजेस्ट करा तुम्ही. हा की हा?
ऐसा चलेगा मैडम।
नाही, वो नहीं चाहिए मुझे, यही चाहिए. मला असं वाटतं की हा जरा जास्त छान वाटतोय, सो मी हाच.
कलर मस्त रहेगा, हिल के देखिएगा पहने को वाइन कलर
तुम्ही कॅमेरामध्ये दिसताय दादा, सगळ्या महाराष्ट्राला तुम्ही दिसणार आहे, काहीतरी कमी करा ॲटलिस्ट.
चलेगा ना मैडम। अब 200 में आप बोलोगे लगा मैडम, लेकिन अब उसमें 200 में आप बोलोगे कम करने के लिए तो उसमें क्या कम करें, आपको खुद सोचना है।
कॅमेऱ्यात बघून बोला तुम्ही प्लीज. मी काय म्हणते, 170 लावा,
हाँ नहीं रेट पीस है क्या 200।
मग 180 लावा, काहीतरी कमी करा, 10 रुपये कमी करा ॲटलिस्ट,
सुना सुना, इसमें 10-15 में मार्जिन रहता है हम लोग का, सिर्फ सेलिंग होता है। आप छः बिल दोगे उसके बाद पैसे देना, सिर्फ सेलिंग होता है हम लोग का। ये 200 में डबल एक्सएल लोगे 250, ट्रिपल एक्सएल भी है 250 का हमारे पास,
काहीतरी कमी करा ॲटलिस्ट.
इसमें कुछ नहीं कर सकते।
190, 190 अब नहीं नहीं, 190 ले लो अभी.
10 रुपये 15 रुपये। हाँ नहीं प्लीज़ मैडम, सेल है यार।
नहीं नहीं नहीं, मुझे मेरे पास पैसे ही नहीं है, मैं क्या करूँ अभी?
अरे इतना पैसा लेके रखो, इतना कमाते हो, हम लोग तो काम करने वाले हैं।
<laughs>
हाँ मैडम,
अभी क्या मैं अभी त्यांचं असं म्हणणं आहे की खूप पैसे आहेत माझ्याकडे, पण त्यांना माहिती नाही आहे, फक्त 1000 रुपये दिलेत मला. तर मी असं गेटअप चेंज वगैरे करून यायला पाहिजे होतं, की जसं महाराज असं वेगळं वेषांतर वगैरे करून जायचं ना, तसं यायला पाहिजे होतं मी शॉपिंग करायला. दादा हे 100 रुपये आणि यातनं मला तुम्ही 10 रुपये रिटर्न द्या.
हम लोग मैडम काम करने वाले, हम लोग को हिसाब देना पड़ता है।
तुम्ही प्लीज रिटर्न द्या, काहीतरी कमी करा.
1000 रुपया नहीं, रेट
मला आमचा रूल आहे कार्यक्रमाचा की जी प्राइस आहे ना त्याच्यात कमी करायचं काहीतरी.
फिक्स रेट में कम नहीं होता ना मैडम।
10 रुपये कमी करा.
1000 रुपये उसमें मिलेगा नहीं
10, अरे मैं नेक्स्ट टाइम दे दूंगी आपको, अभी पहले पैसे तो वापस दो.
ना। दो तो 200
नहीं नहीं, आप दो वापस मुझे, क्या गारंटी यार.
आपको देखा तो सब गिरेक मांगेंगे, फिर ऐसा नहीं होता ना मैडम।
<laughs> अशा पद्धतीनं मी 10 रुपये सेविंग केले त्यांच्याकडनं. अच्छे से पैक करके देना और स्माइल कर देना एक, इतनी अच्छी स्माइल है आपकी. 200चा टॉप त्यांनी मला 190 रुपयाला दिलेला आहे, की जे तिथे म्हटले होते की फिक्स रेट आहे, पण मी त्यांच्याकडनं 190ला घेतलं. Thank you so much, thank you. काय प्राइस आहेत पर्सेस?
हे 300 रुपये, 300 रुपये.
300ला आहे. कमी करून देणार मला?
कमी एकच भाव 250 रुपयाला आहे.
कॅमेरा चालू आहे बघा.
हां,
आमच्या कार्यक्रमाचा रूलच असा आहे की जी प्राइस तुम्ही सांगणार ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला कमी करून द्यायला लागतील.
हो, बरोबर. 300वाले तुम्हाला 250 रुपयाला येणार एकच भाव, त्याच्या खाली येणार.
250 म्हणतात. याची काय प्राइस आहे?
ते 650ला आहे, तुम्हाला 500 रुपयाला येणार एकच भाव.
दादा मला फक्त 1000 रुपये दिले आहेत माहिती आहे का?
ते क्वालिटी असतात ना ताई, ते
मी काय करू सांगा, त्याच्यामध्ये काय काय घेऊ मी Shopping?
क्वालिटी असतात. ते कमीवाले पाहिजे आपल्याकडे, कमीवाले पण आहे.
पण मला ही चॉईस झाली आहे ना, काहीतरी कमी करा ना.
चॉईस आहे तर क्वालिटी पण आहे. ते 500 रुपयाला ना, 650 रुपये भाव सांगितले, 500ला येणार. तर कमीवाले पाहिजे तर आपल्याकडे कमीवाले पण आहे.
ही पकडा एक मिनिट.
असं काय कमीवाले पाहिजे तर हे बघा अशी येणार.
नाही नाही नाही, ती नको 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 नको.
कमीवाले पाहिजे तर अशी येणार.
याच्यामध्ये ते कलर्स आहेत का?
हो, कलर आहे त्याच्यामध्ये पण कलर आहे.
हीच द्या.
हा देऊ.
हां, कितीला देणार पण तुम्ही?
250 रुपये लास्ट भाव, त्याच्या खाली नाही येणार.
200ला द्या ना दादा प्लीज.
नाही, ते 50 रुपये कमी करतात, जास्ती नाही.
माझ्यासाठी करा 50 रुपये कमी.
नाही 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 नाही, ते खरेदी पण नाही त्याच्यामध्ये.
50 रुपये तुम्ही नॉर्मल लोकांसाठी, माझ्यासाठी 50 अजून कमी करा.
10-20 रुपये भेटत नाही त्याच्यामध्ये, जास्ती नाही भेटत.
बरं जाऊ द्या, माझं जाऊ द्या, माझे 200 राहू द्या, तुमचे 250 राहू द्या. आपण काहीतरी मिडवे काढू आणि त्याच्यातनं सॉर्ट आउट करून घेऊ विषय.
240 देऊन टाका बस.
दादा तुम्ही फक्त 10 रुपये मागे आलायत.
240 द्या, कमी करा. त्याच्यामध्ये मार्जिन कमी आहे ना ताई.
मी म्हणते 220 ला करा. चला लॉक. पैसे नाहीयेत माझ्याकडे, तुम्ही समजून घ्या मला.
230 द्या, 230 द्या, 230 द्या.
220 ला त्यांनी मला दिलेली आहे ही छोटी पर्स, की जी त्यांनी मला 300ला सांगितली होती. या सेकंड माझं हे प्रोडक्ट आहे की जे मी आता Shopping केलेलं आहे. हे 100, 200 आणि 10च आहेत सुट्टे,
20 रुपये द्या ना ताई.
नाही आहेत. ओके,
ओके.
300 रुपये सांगितले होते त्यांनी मला, तर मी 210 मध्ये ही पर्स घेतली आहे. 90 रुपीज सेव्ह केलेत मी त्यांच्याकडनं.
आपलं शूटिंग चालू आहे.
आता ओढत बघा.
मला आता चॅलेंज दिलेलं आहे त्यांनी की एक अमाऊंट दिली आहे, त्याच्यामध्ये 5 गोष्टी घ्यायच्या आहेत.
हां
तर मी तुमच्याकडे आली आहे काहीतरी छान अशी चप्पल घ्यायला.
हां,
तर कुठला नवीन पीस आलेला आहे आपल्याकडे?
नवीन आहेत ना असं आहे, असं आहे, असं आहे.
अच्छा, हील्स वगैरे काही आहेत की सगळे फ्लॅट आहेत?
हे थोडं येईल नॉर्मल येईल, असं एवढं येईल, नॉर्मल येईल असं आहे.
अच्छा,
हिलमध्ये बघा अजून सॅलड टाईप असं आहे, पेन्सिलमध्ये असं आहे. हे बघा, हे बघा, असे आहे, असे आहे.
ओके.
हे पण चांगले येईल.
पण ही साईज छोटी आहे, मला बसेल?
साईज मिळेल ना, साईज मिळेल तुम्हाला.
काय प्राइस आहे आणि याची?
हे तुम्हाला 300 रुपये आहे. बाकी हे सगळे 250 रुपये फ्लॅट आहे. क्वालिटी चांगली आहे.
देवा,
बघा, पसंत करा, कुठचं कमी करून देतो तुम्हाला, दाखवतो.
ही पण छान वाटते मला, पण हे नॉर्मल हिल्स आहेत मला वाटतं.
नॉर्मल आहे.
दादा याच्यामध्ये अजून वेगळा कलर आहे?
दुसरं ब्लॅक आहे.
अजून काही वेगळा कलर?
नाही, ब्लॅक आणि वरून दोन कलर आहे.
ओके, ही छान वाटते मला.
आता ह्याच्यामध्ये हे बघा, ब्लॅक आहे, मरून आहे, पिंक आहे, तीन कलर आहे.
ओके, मला असं वाटतं की इतके सगळे नॉन मराठी आहेत पण दादा एकमेव मराठी आहेत, त्यामुळे ही जी मराठी टच असलेली चप्पल आहे ती मी या ठिकाणी त्याला जास्त प्रायोरिटी देईन आणि या पद्धतीची मी दादांकडनं शॉपिंग करेन. बाकी तर आपण हिल्स किंवा वेस्टर्न स्टाईल किंवा मॉडेलिंगच्यासाठी नेहमीच आम्ही शॉपिंग करत असतो, पण ही खूप वेगळी वाटली मला, तर मग मी याच्यातलीच एखादी चॉईस करेन.
हां, नाही नाही, ह्याच्यामध्ये कलर आहे, ब्लॅक आहे, पिंक आहे.
ही छान वाटेल ना? सो ही चप्पल मला असं वाटतं ही मोठी होती का दादा एक साईज?
नाही नाही, खाली ठेवा ना, नीट बघा.
ही करेक्ट आहे
बरोबर आहे, बरोबर आहे.
नक्की?
हो, बरोबर आहे. म्हणजे अंगठा आहे ना पकडायला त्याला, अंगठा नसेल तर पुढे जातं.
हां.
अंगठा भले.
<laughs> सो मी ही चप्पल फायनल केलेली आहे आणि दादरमध्ये येऊन एका मराठी माणसाकडनं मी ही चप्पल घेतलेली आहे. दादा याची प्राइस?
150, 150 तुमचा.
150, 150ला त्यांनी मला ही चप्पल दिलेली आहे. सो
Thanks.
thank you काका, thank you. मला वाटतं अजून आपण पुढे जाऊयात, पुढे काय मिळतंय ते बघूयात अजून. आणि मला असं वाटतं की माझ्याकडे टाइम फार कमी आहे, सो आता मी पटपट पळतीये. फक्त 10 मिनिटं राहिलेत माझ्याकडे. काय घेऊ काय सुचत नाहीये मला. सगळीकडे फक्त टॉप्स, कुर्तीज एवढंच दिसतंय.
थांबा, मला शॉपिंग, माझा टाइम संपत आलाय. इयरिंग्स कितीला आहेत?
100 वाला
सगळे 100ला आहेत. मला कमी करून कितीला देणार?
फिक्स रेट है, 100 वाला है, 40 वाला है।
हा, मला आहे ना तुम्ही हे 80-80ला द्या. तुम्हाला फोटो पाहिजे ना? मग मला bargaining ला हेल्प करा. चला, <laughs> यांना सांगा मला 80ला द्यायला.
10-15
बोला दादा, बोला काहीतरी.
पण भाव है, सेलिंग है, ओनली 20 रुपए मिलता है हमको भी। 100 रुपये ओनली, 100 रुपये ओनली।
माझ्यासाठी bargaining करताय.
नहीं होएगा, हमको भी 10-20 मिलना चाहिए ना यार। चलो ठीक है
हे एक द्या आणि 2 इयरिंग्स. काय बोलले? नाही बोलले तुम्हाला? मराठी माणसाचं ऐकत नाही आहेत. किती झाले?
ना, दो ना 200 200 मैडम,
180. 180. आता 180 बस, विषय संपला. ते म्हणतात 100 द्या. काय करू? 190. आमच्या कार्यक्रमाचा रूल आहे की 180 घ्या.
10 5। अरे अच्छा, लाओ इधर, 10 रुपये देता हूँ, रूल है तो 10 रुपये आपको वापस दे देता हूँ।
मैंने दो लिया ना लेकिन.
हाँ दो लिया ना, 200 दो ना, 190 ले लो।
पटकन, माझ्याकडे टाइम नाहीये, लवकर द्या. और 10, और 10 भैया.
हो गया मैडम, आपका रूल है ना।
अजून अजून काय घेऊ, काय घेऊ, काय घेऊ, काय घेऊ? कितीला आहे लिप पेन्सिल ही?
50।
मला ट्रे वगैरे द्या ना काहीतरी ठेवायला. काजळ पेन्सिल, काजळ पेन्सिल आहे?
काजल वाटरप्रूफ पाहिजे साधी हे का इनसाइड काय 120,
वॉटरप्रूफ पाहिजे, वॉटरप्रूफ. कितीला आहे? 120. 100ला द्या हे.
110 रुपये,
100ला द्या. आणि ही कितीला आहे?
50।
ही कितीला देणार? मी सगळं एकदम करते, तुम्ही सगळं मला राऊंड फिगर सांगा. ओके, माझ्याकडे आहेत आता हे 250 आणि 260.
मेरे को ट्रे दे.
अजून काय आहे?
ये ठीक
अच्छा, मेरे को एक ट्रे देना.
देखिए इधर रखिए आप,
मस्कारा आहे?
मेरे को
वाटरप्रूफ पाहिजे ना ताई?
हो, वॉटरप्रूफ पाहिजे.
और शाइनिंग वाला, और शाइनिंग वाला है.
फास्ट फास्ट दादा, फास्ट, वेळ खूप कमी आहे माझ्याकडे. ओपन करून पाहू.
चलो बोनी क्या है, वाटरप्रूफ मस्करा है।
अच्छा,
ये एक लिया मैं.
लिया
सो मी हा मस्कारा एक घेतेय. कितीला आहे?
ऑफर का है क्या? 130।
कॉपर नहीं.
सो हे 100, ते 100, 200 आणि ते किती झाले?
50।
नहीं, एक ही है उसके पास.
30 रुपये. 230 रुपये.
फिर ये
हे 200
ये
आणि यातले 20 रुपये रिटर्न द्या.
Not only shining.
Only shining, only shining. ये लिया.
आता माझ्याकडे राहिलेले आहेत हे 10 रुपये आणि त्यांच्याकडचे अजून येणार आहेत ते 20 रुपये, म्हणजे टोटल 30 रुपये माझ्याकडे राहिलेले आहेत.
नहीं, लेकिन ये खराब हो गया है. देखो ना इधर.
हाँ,
फास्ट दादा, फास्ट थोडंसं,
ये
लवकर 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 लवकर.
20 रुपीज.
अजून 10. आता माझ्याकडे फक्त 2 मिनिटं आहेत आणि आहेत माझ्याकडे 10, 20, 30, 40 रुपये. इकडे बघूयात, बांगड्या वगैरे कुठे मिळतात? इथे बांगड्या मिळतात
बांगडा असे 4 तेवढं जातात.
अशाच आहेत. या कितीला आहेत?
50 रुपयाचे.
माझ्याकडे तेवढे नाही आहेत,
किती आहेत?
माझ्याकडे 30 रुपये.
घ्या मग.
पण हे साईज बसेल मला?
हां,
ओपन करून दाखवा ना.
मोठी पाहिजे.
हां, हे निघणार नाहीत ना पण दादा?
नाही नाही नाही, साडीमध्ये येतो.
मी हे वेअर करून पाहायला पाहिजे. छान वाटतात का? कशा वाटतात? साईज खूप मोठी वाटते ना?
छोटी जाऊ.
एक साईज छोटी मिळेल? बसते ही साईज परफेक्ट. ओके, हीच द्या पॅक करून. हे 10, 20 आणि 30 रुपये. Thank you दादा. एकदा आमच्या कॅमेऱ्याला thank you.
आलात? या या या, welcome पुन्हा एकदा. आणि झालेली आहे Shopping करून, ऑल डन.
Shopping, yes yes, all done.
आणि एकदम टायमिंग मध्ये आलेली आहे. 6 वाजून म्हणजे फक्त 1 मिनिटाचा लेट आहे तुला.
Okay, ते लोक सेल्फी काढत होते ना, त्याच्यामुळे टाइम झाला, बाकी काही नाही.
पण
<laughs>
तर सगळे पैसे संपवलेस?
नाही, मी हो सेव्हिंग केलेत.
सेव्हिंग केलेस?
मी 10 रुपये सेव्ह केलेत, कारण मी Shopping करताना ना एक वयस्कर आजी आजोबा आले होते.
ओके
सो त्यावेळेस माझ्याकडे नेमके सुटे पैसे नव्हते त्यांना द्यायला, तर मी आता हे 10 रुपीज ठेवलेले आहेत, पण ते आता मला इथे दिसत नाही आहेत. मी त्यांना शोधेन आणि हे पैसे त्यांना देईन, कारण हे सगळं मी माझ्यासाठी Shopping केलं, पण त्यांच्यासाठी मला 10 रुपये ठेवावेसे वाटले.
ओके, डन, चालेल.
सो हे मी
सो नक्की, वाव. सो ते 10 रुपये तिने सेव्ह केलेले आहेत आणि ते त्या आजी आजोबांना देणार आहेत. ओके, चल तर आता मला सांग किती रुपयाला काय काय घेतलंस, आहे लक्षात किती?
येस, हो, या बांगड्या घेतल्यात मी, ज्या मला 50 रुपयाला सांगितलेल्या, मी 30 रुपयाला घेतल्या.
वाव.
हे इयरिंग्ज आहेत की जे मला 100 100ला सांगितलेले, तर मी ते 180ला 2 घेतलेत.
2 घेतलेस, वा. हे बघा.
याच्यामध्ये मस्कारा, काजळ पेन्सिल आणि लिप लायनर आहे.
1 2 3.
4, 5, 6, 6 वस्तू झालेल्या आहेत.
ही कुर्ती आहे. सो ही कुर्ती मला त्यांनी 200ला सांगितलेली, मी 190ला घेतली. आणि ही पर्स की जी मला त्यांनी 300ला सांगितलेली, मी 210ला घेतली.
ओके.
आणि ही एक मराठमोळी चप्पल आहे की जी त्यांनी मला 250ला सांगितलेली, मी 150ला घेतली.
अच्छा, ह्यात पण आहे का काही? क्या बात है. सो हे असं छान shopping झालेली आहे म्हणजे. पण कसं वाटलं मुंबई आमचं shopping करताना?
खूप भारी वाटलं.
हा
आणि मध्ये असं काही सुचत नव्हतं की मी काय घेऊ काय नको असं झालं होतं मला. आणि मध्येच फॅन्स येत होते सेल्फी काढायला. मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला हेल्प करा bargaining ला, आणि लिटरली खरंच त्यांनी मला हेल्प केली बार्गनिंग करायला सुद्धा.
हा
सो खूप छान वाटलं. मुंबई खरंच खूप भारी आहे. मी आतापर्यंत हिंदमाता मार्केट वगैरे जे आहे तिथे shopping केलेली आहे, पण या ठिकाणी या भागामध्ये दादरला आणि ते पण छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर त्याच्या समोर की जे खूप मोठं shopping सेंटर आहे तिथे पहिल्यांदा shopping केली, पण खूप भारी वाटलं.
मस्त ना? म्हणजे आता तू किती वस्तू घेतल्यास? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9.
एक.
हो, म्हणजे 5चं टार्गेट होतं, प्राजक्ता 9 वस्तू घेऊन आलेली आहे, त्यात सुद्धा 10 रुपये तू वाचवलेले आहेस. तर आज आमच्या या shopping challenge मध्ये प्राजक्ता तू सहभागी झालीस, मला धमाल मजा आली आहे तुझ्यासोबत हे शूट करताना. Thank you so much. तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ठीक आहे, तू धमाल केली आहेस ना, प्रेक्षकांना खूप मजा येणार आहे. तर आपण आता सांगत आपल्या प्रेक्षकांना आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. प्राजक्ताने जी shopping केली त्यातला कोणता तुम्हाला प्रोडक्ट आवडलेला आहे ते पण नक्की सांगा. प्राजक्ताचं shopping स्किल कसं वाटलं तुम्हाला हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या Lokmat Sakhiवर असंच प्रेम करत राहा. Thank you so much.